सध्या आपण आहोत गोरेगाव येथील नेस्को मैदानमध्ये. आपण बघू शकतो इथे जो दसरा मेळावा असतो तो दरवर्षी शिंदेच्या गटातील दसरा मेळावा हा आझाद मैदानात पार पडतो. पण आताच्या घडीला सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे हा जो मेळावा आहे तो नेस्को गोरेगाव नेस्को येथील पार पडतोय. पोलीस बंदोबस्त सुद्धा करण्यात आला आहे. लाइटिंग शो असेल, टी व्ही लाइटिंग असेल, अनेक प्रकारचे इथे जे उपक्रम आहे किंवा अनेक प्रकारचे गॅजेट आहे ते इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळते. बॅनरबाजी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे इथे कर केलेली आपल्याला पाहायला मिळते. सोन्यांच्या विचारांचं देऊन घेऊन असलेल्या असलेले आमचे विचार आणि आमची आमची रत्न असं यावेळी या बॅनरवर आपण बघू शकतो झळकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्टेज स्टेजची सजावट सुद्धा अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आली आहे. आजूबाजूचा परिसर आहे तो गच्च आणि मंगलमय प्रसन्न असा वाटतो. आजूबाजू हळूहळू विविध भागातील असतील ते लोक इथे येण्यास सुरुवात झाली आहे. आपण बघू शकतो की आता सहा वाजता हा मेळावा जो आहे तो मेळाव्याला सुरुवात होणार आहे. नेमकं एकनाथ शिंदे त्यांच्या कार्यकर्त्यांना काय सूचना देतात आणि आता पुढच्या वेळ विरोधकांवर काय टीका करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असते. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय चतुर्वेदी सोबत मी साक्षी यादव, आवाज इंडिया, मुंबई.